नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की भारत आणि pakistan या दोन देशांमध्ये गेले दोन आठवडे हे किती टेन्शनचे होते. म्हणजे बावीस एप्रिलला झालेल्या पहलगावमधल्या हल्ल्यानंतर कशा पद्धतीचं टेन्स वातावरण होतं, त्यानंतर आपण स्ट्राईक केली, बऱ्याच घटना घडल्या. त्यानंतर I am एफनी पाकिस्तानला कर्ज दिलं. म्हणजे बहुसंख्यक देशाचा विरोध असून सुद्धा या I am एफनी पाकिस्तानला का कर्ज दिलं? हां, दहशतवादी असणाऱ्या पाकिस्तानला I am F सारखी जागतिक लेवलची एक संघटना ही पाकिस्तानवरती एवढी उदार का, असा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडला. आज आपण ह्याच गोष्टीवरती चर्चा करू. मित्रांनो, पाकिस्तानचे जे लाड जागतिक पातळीवरती होत आहेत, तर याची सुरुवात केली युनायटेड स्टेट ऑफ america. अफगाणिस्तानमध्ये रशियन आर्मी घुसल्याच्या नंतर अमेरिकेने पाकिस्तानच्या मदतीने मुल्ला बरादर नावाचा एक माणूस उभा केला प्रॉक्सी वॉर लढण्यासाठी. म्हणजे खऱ्या अर्थानं या जगामध्ये जर टेररिझमला म्हणजे दहशतवादाला जर कुणी सुरुवात केली असेल, जर रॅडिकलिझमला कुणी जर सुरुवात केली असेल, तर ती केली अमेरिकेनी तालिबानच्या रूपानं. ह्या टेररिझमसाठी किंवा अफगाणिस्तानमध्ये चाललेल्या रशिया विरुद्धच्या युद्धासाठी जगभरामधून लोक या अफगाणिस्तानमध्ये येत होते. त्यामध्ये तालिबान, मुल्ला बरादर आणि ओसामा बिन लादेन सुद्धा होता. ह्या सर्व लोकांना समर्थन होतं अमेरिकेचं आणि त्याचबरोबर पाकिस्तानच्या लष्कराचं. पाकिस्तानच्या लष्कराबरोबर मिळून अमेरिकेने ह्या अफगाणिस्तानमध्ये रशियन आर्मीच्या विरोधामध्ये हे प्रॉक्सी वॉर लढायला सुरू केलं आणि ह्या दरम्यान पाकिस्तानला अमेरिकेने प्रचंड मदत केली. मग ती सैनिक तळं असतील किंवा मिलिटरी इक्विपमेंट असतील किंवा कर्ज असेल किंवा एड असेल. हां, म्हणजे pakistan अमेरिकेच्या बरोबर दह्यातुपामध्ये होता. म्हणजे नाईन्टीन सेवन्टी वनचं ज्यावेळेस आपलं युद्ध सुरू झालं होतं त्यावेळेससुद्धा ह्या अमेरिकेने या पाकिस्तानच्या याया खान हा जो त्यांचा मिलिटरी डिक्टेटर होता याच्या एका फोनवरती आपला सातवा बेडा हा पाठवून दिला होता. म्हणजे एवढं मेहरबान ह्या पाकिस्तानवरती हे america होतं. याच्या मागं कारण काय? त्याच्या मागं दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या. एक म्हणजे पाकिस्तानचं असलेलं लोकेशन. सेंट्रल एशियामध्ये जर एंट्री करायची असेल, अफगाणिस्तान, तजाकिस्तान, तुर्कमेनिस्तान, उझबेकिस्तान, मंगोलिया, यासारख्या देशांमध्ये, म्हणजे त्यावेळेस ते सोव्हिएत युनियनचा भाग होते, या देशांमध्ये जर एंट्री करायची असेल तर जवळचा रस्ता तो म्हणजे pakistan. तसं इराणमधून सुद्धा रोड आहे, भारतामधून सुद्धा रोड आहे, पण इराण आणि भारत हे जे दोन देश आहेत हे अमेरिकेला आपला बेस वापरायला देणार नव्हते. त्यांना माहिती होतं की दक्षिण एशियामध्ये विकाऊ लोक कोण आहेत, है ना, विकाऊ अवलादी कोणाच्या आहेत त्यांना माहिती तो माहिती होतं, आणि ती म्हणजे पाकिस्तानी आर्मी. पाकिस्तानी आर्मीने अख्खा देश अप अमेरिकेच्या दावणीला बांधून ठेवला होता. म्हणजे इथपर्यंत हे लोक गेले होते की ज्यावेळेस पर परवेज मुशर्रफ हा पाकिस्तानी आर्मीचा चीफ होता त्यावेळेस हा परवेज मुशर्रफने खैबर पख्तूनख्वामध्ये राहणारे सामान्य पठाण लोक, म्हणजे कुणी फळ फळाची गाडी चालवणारा, कुणी टपरी चालवणारा, कुणी रिक्षा चालवणारा, कुणी बांधकाम करणारे, असे सामान्य लोक, ह्या लो सामान्य माणसाला जे पाकिस्तानचेच नागरिक होते त्या नागरिकांना या परवेज मुशर्रफनी अमेरिकेला विकलं, तालिबानचे अतिरेकी आहे सांगून. आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत एन के एन प्रकारे हे ताली पा pakistan जे आहे हे अमेरिकेच्या उपयोगाला पडले. पण मधल्या काळामध्ये ज्या वेळेस नाईन इलेव्हनचा हल्ला हा पाकिस्तानमध्ये झाला आणि ह्या हल्ल्याचा नाईन इलेव्हनचा हल्ला हा अमेरिकेमध्ये झाला आणि त्यानंतर अमेरिकेने काउंटर टेररिझम विरोधामध्ये एक मोहीम उघड उघडली. त्यावेळेस हा जो अमेरिकेचा अत्यंत जवळचा मित्र, ज्याला कझन ब्रदर हा अमेरिकन लोक म्हणायचे, की ज्या पाकिस्तानमध्ये ह्या टेररिझमचे जे कॅम्प होते, पाळंमुळं होते, इवन ओसामा बिन लादेन याला ज्यावेळेस अमेरिकेच्या नेव्ही सील कमांडोनी मारला होता तो ॲबटाबादमध्ये पाकिस्तानमध्ये पाकिस्तानी आर्मी बेसच्या जवळ, म्हणजे पाकिस्तानी आर्मीच्या संरक्षणामध्ये हा ओसामा बिन लादेन राहत होता. तेव्हापासून america आणि पाकिस्तानचे संबंध बिघडले. म्हणजे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, हे pakistan किती खालच्या पातळीचे लोक आहे, म्हणजे तुम्ही यांची क्वालिटी बघा. अमेरिकेमधून पैसे घ्यायची, अमेरिकेमधून हत्यारं घ्यायची, अमेरिकेमधून एफ सिक्स्टीन फायटर घ्यायचे, अमेरिकेमधून पॅटन टँक घ्यायचे, अमेरिकेमधून लोन घ्यायचं आहे ना, अमेरिकेमधून सगळं माल घ्यायचा आणि अमेरिकेचा सर्वात मोठा शत्रू ओसामा बिन लादेन याला आपल्याकडे लपवायचं आपल्या सैनिक सुरक्षेच्या खाली. हे डबल गेम खेळणारे लोक आहेत. आणि हे ज्यावेळेस अमेरिकेला कळालं त्यावेळेस अमेरिकेने यांच्यापासून थोडा थोडा आपला हात काढला, म्हणजे पूर्ण नाही काढला, पूर्ण नाही काढला. america असा देश आहे की तो सगळे ऑप्शन उघडे ठेवत असतो. हम्म. पूर्ण हात नाही काढला. हे पाकिस्तानला कळलं की आता आपण अमेरिकेपासून लांब चाललोय, त्यामुळं आपल्याला अजून कुठल्या तरी एखाद्या, म्हणजे एक अमिबा नावाचा जीव आहे माहिती आहे तुम्हाला, की जो परपोषी असतो, ढेकून असतो, ढेकून माहिती आहे का? हा रक्त पिऊन जगतो दुसऱ्याच्या बॉडीचं, तसं pakistan हा ढेकून आहे. त्याने अमेरिकेकडून फायदा घेतला, फायदा घेतला आणि ज्यावेळेस अमेरिकेला कळलं की बाबा हे आपल्या शत्रूंना हे लोक त्यांच्या देशामध्ये संरक्षण देत आहेत, आपल्या शत्रूंना सांभाळत आहेत, त्यानंतर ह्या अमेरिकेने काय केलं की पाकिस्तानपासून आपलं मन खट्टा हो गया हा शब्द हिंदीमध्ये, म्हणजे पाकिस्तानमधून आपला हात जो आहे हा ढिल्ला केला. त्यानंतर pakistan गेलं चायनाच्या गळ्यात पडलं pakistan. तसे चायनाचे पाकिस्तानचे संबंध चांगले होते सुरुवातीपासून, पण तेव्हा चायना एवढं स्ट्रॉंग नव्हतं. चायना चायना आधीच भिकारी होता आणि दोन भिकारी मिळून का आता कोणती ऑर्गनायझेशन स्थापन करणार आहे ना, गरिबी में आटा गेला. त्यामुळे pakistan काही चायनाला खेटलं नाही. हळूहळू जसं चायना स्ट्रॉंग झालं, बराक ओबामाच्या काळामध्ये ज्यावेळेस अमेरिकन कंपन्या चायनामध्ये गेल्या, चायना हे जगासाठी ओपन झालं, जागतिककरणाला सुरुवात झाली, मोठ्या प्रमाणामध्ये चीनची प्रगती होत गेली आणि चीनकडे पैसे येत गेले. त्यानंतर pakistan हळूच अमेरिकेच्या पार्टीतून चीनमध्ये गेलं. पण तरीसुद्धा अमेरिकेने सेंट्रल एशियामध्ये आपली सी I एचं नेटवर्क एस्टॅब्लिश करण्यासाठी, इराणला काउंटर करण्यासाठी आणि खास करून जो ओ I C नावाचं जे ऑर्गनायझेशन आहे इस्लामिक राष्ट्रांचं, याच्यावर पकड आणण्यासाठी काही कुत्रे पाळून ठेवलेले आहेत. त्यामध्ये हे कुत्रं पाकिस्तानी, म्हणजे पाकिस्तानचं कुत्रं जरी चपात्या टाकायच्या कमी केल्या त्यांनी, म्हणजे आधी चार टाकायचे तर आता एकच टाकतायत, पण एक सुद्धा ते लोक टाकतायत. आणि आता सुद्धा I am एफचं जे कर्ज होतं हे त्याच उद्दिष्टाने दिलंय की america हे आपले सर्व जे ऑप्शन आहेत हे उघडं ठेवू. म्हणजे त्यांनी अफगाणिस्तानमधून ज्या दहशतवादाला सुरुवात केली झियाउल हकच्या काळामध्ये, नंतर अफगाणिस्तानमध्ये दोन हजार साली मुल्ला बरादर तालिबानचं सरकार आल्याच्या नंतर हेच america नंतर या तालिबानबरोबर लढलं, त्याही वेळेस ही pakistan अमेरिकेच्या बरोबर होतं. त्यानंतर मित्रांनो हे अफगाणिस्तानचं सर्व युद्ध संपल्याच्या नंतर जी ती मिलिटन्सी होती अफगाणिस्तानमधली, ती मिलिटन्सी ही या पाकिस्तानच्या आर्मीने काश्मीरमध्ये एस्टॅब्लिश केली. लष्कर ए तय्यबासारखा एक ग्रुप तयार केला आणि या लष्कर ए तय्यबाचे लोक लय माजल्याच्या नंतर मौलाना मसूद अझहरला जैश ए मोहम्मद नावाची एक संघटना या पाकिस्तानी लष्कराने बनवायला लावली. त्यानंतर भारतामध्ये इंडियन मुजाहिद्दीन यासीन भटकळ पी एफ आयच्या मदतीने, पी एफ आय नावाची पॉप्युलर फ्रंट ऑफ india नावाची एक संघटना आहे की तिला दोन वर्षापूर्वी आपल्या गृह मंत्रालयाने बॅन केली होती, खास करून दक्षिण भारतामध्ये कोस्टल एरियामध्ये, म्हणजे मलाबार असेल, कर्नाटकचा कोस्टल भाग असेल, केरळमध्ये ही संघटना तमिळनाडूच्या काही भागामध्ये खूप ॲक्टिव्ह आहेत. एक रॅडिकल संघटना आहे आणि एक रॅडिकल संघट संघटनेची स्टुडंट विंग होती ती म्हणजे सिमी.
All India student movement तिला म्हणायची, सिमी. आणि या सिमीचंच नंतर इंडियन मुजाहिद्दीनमध्ये यासीन भटकळ नावाच्या दहशतवाद्याने रूपांतर केलं. तर त्याला नेपाळमध्ये आपल्या फोर्सेसने त्याचा इन्काउंटर नेपाळमध्ये, सॉरी, नेपाळमधून त्याला आपल्या फोर्सेसने पकडला होता. आणि हे सर्व पाकिस्तानचे पिल्लं होते, कारण pakistan भारताविरोधामध्ये सरळ युद्धामध्ये जिंकू शकत नाही हे त्यांना माहिती होतं. फोर्टी सेवनला ते हरले, सिक्स्टी फायला हरले, त्यानंतर सेवन्टी वनला हरले, कारगिलमध्ये हरले. कारगिलमध्ये तर पाकिस्तानला ॲडव्हान्टेज होतं, तरीसुद्धा pakistan कारगिलमध्ये हारलं होतं. हे कारगिल वॉर नंतर त्यांना पक्कं कळून चुकलं. त्यानंतर त्यांनी नाईन्टी नाईन म्हणजे दोन हजारच्या सुरुवातीच्या काळामध्ये, नव्वदच्या दशकामध्ये पाकिस्तानमध्ये काश्मीरच्या काही स्थानिक ग्रुपबरोबर आणि लष्कर ए तय्यबा आणि जैश ए मोहम्मद सारख्या पाकिस्तानमधून ऑपरेट करणाऱ्या दहशतवादी संघटनांबरोबर भारतामध्ये एक रॅडिकल मुवमेंट किंवा एक प्रॉक्सी वॉर, जसं अफगाणिस्तानमध्ये ते अमेरिकेच्या मदतीने खेळत होते तसं खेळायला यांनी सुरुवात केली. आणि हे सर्व अमेरिकेला माहिती होतं, पण america पाकिस्तानला या सर्व गोष्टीमध्ये मदत करत होतं, खास करून अमेरिकेची गुप्तहेर संघटना सी I A.